दोस्तों, आज की अपडेट लेकर आए हैं इकतीस सात दो हज़ार चौबीस की सुबह की अपडेट है. एक फुट से पानी कम हुआ है. ये कृष्णा रिवर और रोड का बड़ा वाला पुल, आज एक फुट पानी कम हुआ है, देख सकते हैं. आगे अभी वाड़ी में जा रहे हैं, वाड़ी में भी आपको पूरा वीडियो में बताएंगे कहाँ कहाँ किधर किधर पानी कम हुआ है. नरसिंहवाडीमधील दत्त मंदिर संपूर्ण पाण्याखाली आहे. कमीत कमी वीस फूट, सॉरी वीस फूट तर नाही म्हणता येणार, तरी पण दहा फुटानं मंदिरच्या वर दहा फूट तर पाणी असणार अंदाज. बरं पाणी फास्ट उतरलं आहे सकाळी जरा जरा सकाळी जरा आणखी एक दोन इंचानं पाणी कमी झालेलं आहे कृष्णा नदीचं. खालनच घाल. बघा मित्रांनो, ह्या स्पीड ब्रेकरवर काल तीन इंचानं पाणी होता. काल इथनं पाण्याची धार लागलेली होती. आज संपूर्ण स्पीड ब्रेकर रिकाम झालेला आहे. काल हे संपूर्ण पाणी भरलेलं होता, आज पाणी काही नाही आहे. अरे चाल क्या पहिल्या गल्लीतनं जात होतं, खरं ते पहिल्या गल्लीतली वाट बंद आहे, त्यामुळे आपण दुसऱ्या गल्लीतनं जाणार आहे आज. भाऊ निवांत बसलाय, पाणी उतरलेलं आहे म्हणून एक फुटानं कमी झालाय खरं. <laughs> आम्ही आज वाडीतलं मेन दत्त मंदिर चौकातकडं दाखवणार आहे. पाणी किती कमी झालेलं आहे. जाऊन दे सगळं.
काल इथं सुद्धा पाणी होता, इथलं पाणी सुद्धा गेलेलं आहे. तरी सुद्धा वाडीतली थोडेफार लोक जलस्तर झालेले आहेत, घरं सोडून गेलेले आहेत. हे आहे वाडीतला मेन भाजी मार्केट. इथं पाणी आलेलं नव्हता. आणखी एक दीड फूट वाढला असता तर भाजी मार्केटमध्ये पण पाणी आला असता. बघा, हे वाडीतला मेन चौक. काल इथं पाणी होता, पाणी पातळी पाणी कुठं गेलेलं आहे. काल हे संपूर्ण पाण्यात पाणी बुडलेला होता, पाण्यात हे संपूर्ण पाणी होता आणि हाईटला एक दीड फूट पाणी उतरल्यामुळे पाणी फार खाली गेलेलं आहे. काल ह्या टायरीच्या वर पाणी होता, आज टायर निघलेला आहे संपूर्ण. हे रिक्षा स्टॉप आहे वाडीतला. चला आज बघूया. चल, वाडीतला मेन हॉटेल त्रिमूर्ती नाश्ता सेंटर. काल इथं सुद्धा पाणी होता. हे आहे मंदिरला जायची वाट. चल पुढं. हा, काल हे पाणी होता नाही संपूर्ण. जाऊन दे सरळ पुढं जाऊन. काच लाव, हो गाड लाव. आणि हे मेन आहे वाडीत दत्त मंदिरमध्ये जाणारा मुख्य द्वार, मुख्य रस्ता. आणि मित्रांनो, इथं पाणी पहा, पाहू शकता आपण किती पाणी आहे. पुढे जाऊन दाखवणार आहे. सगळी दुकाने सोडलेली आहेत, पाणी आल्यामुळे सगळी दुकाने बंद आहेत, लोक जलस्थित केलेले आहेत. चल पुढं. पूर थोडं थोडं ओसरत आहे आणि लोक आपले आपले दुकान थोडंफार जे पाण्यामुळे घाण झालेले आहेत, कचरा आत आलेला आहे ते काढत आहेत. हे वाडीतलं नरसिंहवाडीतलं दत्त मंदिर, इथे संपूर्ण पाणी आलेलं आहे. आज आम्ही बघणार आहे नरसिंहवाडीमधील खरी पूर परिस्थिती काय आहे आज एकतीस तारखेला. आणि हे नरसिंहवाडीतलं मेन मुख्य द्वार, मुख्य कमान, स्वागत कमान. इथं थांब जरा, थांब.
तलब बोलती है तलब. क्या रे यार, गाड़ी क्या है गाड़ी. दोस्तों, बहुत रिस्क लेकर जा रहे हैं गाड़ी. बड़ी ट्रक वगैरह को कुछ नुकसान नहीं होगा, लेकिन टू व्हीलर बंद पड़ने के चांसेस बहुत ज़्यादा है, क्योंकि पानी बहुत ज़्यादा है, पानी खींच रहा है उधर पे. जे मागे सारखा हे टू व्हीलर गेले असते त्या मागं.